वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु सेवालाल महाराज की ईश्वर सिंह भगवान की महातपेश्वरी रामराव महाराज की देवतुल्य वसंतराव नाईक की
जय. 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 जय.
सज्जनो हो, साथियो, शनच कल्पनाच आजरो कार्यक्रम एक गंगा पूजनेरो कार्यक्रम छ. ये वडधोती नगरी माहिती हमारो प्रेम स्नेही गणेश जेसा पवार ए भियारो निधन वेगो. आज चौदावीरो कार्यक्रम छ. भियारो खूप काही आछो स्वभाव र प्रेमळ स्वभाव र आणि जेन जन हमारी जिंतुरेम भेटव जन जन काही आछी चर्चाव चार ठाणेन बी आतो तो करन मन सावडेर वेळस बी मोठेर वेळस बी काही ठेपो कोण लागो, पण बादेम फोन आहे हो तारीखे सारू, पण मग केला आपण नकाम पणो काही येतो कोणी, पण मग भेटेन आह्यू. भियारो असो खूप दयाळू स्वभाव येतो, मन मिळाऊ स्वभाव येतो. सजनो, सारी वात छ पण मनख्यारो देवेर हुड्यांग काही चालेनी, देवेर हुड्यांग काही चालेनी. करताणी वास्तविक पाहता गामे गामे ती भजनी मंडळ भरपूर आमेलेच, सर्रातेर भजनी मंडळ भजन बोलरेच. मन थोडंसं वेळ मळोच, मार काय अपेक्षा कोणी येते, पण चार शब्द हमार माऊली केला बोलो करण एक आंधी भजन बोलताणी मार कार्यक्रम समाप्त करू. राम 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 रे राम राजा राम, राम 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 हो राम राजा राम,
राम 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 रे राम राजा राम, राम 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 हो राम राजा राम,
राम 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 रे राम राजा राम, राम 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 हो राम राजा राम,
राम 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 रे राम राजा राम, राम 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 हो राम राजा राम.
ए अहिल्या परी लेताणी शिळा राम पर भुरी लागी रजा धुळ, बाई वे ताळी ना हुबी टाटकाळा अंतरी रो रो धरा गो मळ, अहिल्या लाले गो निज धाम हो राम राजा राम, राम राम
राम रे राम राजा राम, राम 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 रे राम राजा राम.
ए भिलेरा छोरी उतो सबरी, खाटे मिठे बोर उतो गोळा कररी.
वा वा वा. वा भाई वा.
एक राय उ धनुषे धारी, रात दन ओरी उतो वाट जोवरी. सबरी नाले गोसीता धाम हो राम राजा राम.
राम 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 रे राम राजा राम. राम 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 रे राम राजा राम.
आ शिवदास कवी छयान भोळो, ज्ञान ध्यान गोन काही कोणी कळो.
ए हा.
ए मागू चू भीक मांडू चू खोळो, ए ज्ञानेरो प्रभु फुलात मारो मळो.
वा वा. हा हा.
रटन लगाऊ तारो नाम हो राम राजा राम.
राम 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 रे राम राजा राम. राम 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 रे राम राजा राम.
हो हो हो. आणि सज्जनो, आज श्रद्धांजली पर आपण काही बोलायला छा, कारण नाम चिंतन केल्या नामेरो पुण्य शेती मोठो, शेती मोठो कोणसो पुण्याचं नाम पुण्य, नामदान अन्नदान वाळोच आणि नामदान. कारण नामेची तरीले कोट्यान कोटी, नामेची वैकुंठी वैशविले.
हॅलो.
करताळी ओ नामेशिवाय आपले साधन छेचा, करताळी प्रभुरो नाम लेस का नामचिंतन साधना शेती मोठच. करताळी बापू एक जागच हरी रो गुण गाऊ रे मारमतो रमतो प्रभु रो गुण गाऊ रे मार ए हरी रो गुण गाऊ रे मारमतो रमतो ए हरी रो गुण गाऊ रे मारमतो पंचमुखी तो गंगा मनाऊ, पंचमुखी तो गंगा मनाऊ, मान गुमान वेराऊ रे मारमतो रमतो ए हरी रो गुण गाऊ रे मारमतो. सज्जनो, प्रभू कस हा प्रभुरो गुण गाव रमतो रमतो आऊ. महाराज आपण शेत चाल रेचा, शरीरेती जरी बेठेव्या, हा शरीरेती जरी बेठेव्या आपण आयुष्य ते आपण चाल रेचा. आणि मुंडो किंमत शेरो शेरो मुंडो किंमत कोई के मारो हेटालच, कोई के डोंगरे समज, कोई के उछालच, पण शेरो मुंडो मसाळ खाई समज.
हा.
आपण उडी दिशा उडी दने दन कमी रे आपण आपण उडी जा रे छा आपण उडी जाय रे तो डर लागेन चाय पण बापू कस देवेरो नाम लिरो छून मग रमतो रमतो आहू पण देवे सामू जाय सर्व आंघोळी किदे कुणशे गंगाम पंचमुखी गंगाम नाऊ मान गुमान वेराऊ पण जायन वान काही तन करू घोडो तन करू घोडो मन करू चाबुक सुरत कमल चढाऊ रे बाबा प्रभु गुण गाओ रे बा.
हॅलो. हॅलो.
ए ज्ञान कटारी खेचल बांधू ज्ञान कटारी ज्ञान कटारी खेचन बांधू आणि कसन मारू हरी बाळ बापू कस महाराज ज्ञानेर कटारी कारण ज्ञान कटारी शे मोठच आणि आपण सतावा काम क्रोध लोभ मद मत्सर छ करताणी हरी महाराज हरी नामेरो कसन बाण तुका म्हणे भाता भरा रामबाणी.
हवा. भजन चालू.
हा, कारण राम नामेरो बाणाच भाताच आणि एरमही काळे तुका म्हणे काळा हाना तोंडावरील भाता भरा हरी हा राम बाणी करताणी बापू कस वरो गुण गाव वरो गुण
वा. गाये
हरी रो गुण गाऊ रे हे प्रभु रो गुण गाऊ रे बाबा दस इंद्रियरी धुणी लगाऊ दस इंद्रियरी धुणी लगाऊ जोत जोत बिलाऊ रे बाबा हरी रो गुण गाऊ बा.
ए अरे भाई
गुरुदेव मारो भजन केरो
वा भाई बोल.
गुरुदेव मारो भजन केरो जोत जोत मिलारो रे बा.
वा भाई वा.
हे हरी रो गुण गाओ रे. करताळी प्रभुरो गुण गायचाच कारण नामेरो ठेवा हाई वन कामी आयवाळच करताळी नाम चिंतन करीत पण सज्जनो एक पाहता एकाचे दहने सावध त्या गुणे कार्य नव्हा. महाराज स्मशान वैराग्य आपण देखता मनख्या बाळन डिगरावाचा थोडसे हळहळ कराचा आणि वरबादेम जे वागेरच उज वागा जे करेर जो कोणी कराच का आज આપણે निस्ता आठवण आपण शक्यदाच आपण बादेम काहीच बापू छले गो घोडो काही छायरी जाणीव फळात ए बाबल तारी उणीव छ।
वा वा।
घणो काई छ एरी जाणीव छ, पण बाबल
तारे उणीव छ।
घणो काई छ एरी जाणीव छ, पण बाबल
तारे उणीव छ।
महाराज, सारी बात, सर्व काही आहे याची जाणीव आहे, सर्व काही आहे याची जाणीव आहे, पण बाबा तुम्ही नाहीत एवढीच उणीव आहे, एवढीच उणीव आहे. आज चार बेटी दी बेटा, जन हमार महाराज बी के लागो, रातेन बी के हे महाराज, पिसा दिने तरी होटो आयेनी, सारी व्यक्ती दिसावत, पण हाव व्यक्ती दिसावत काही फक्त बापेर उणीव छ. आज काही कमी छ. जे वेळेस काही कोनी येतो, जे वेळेस काही कोनी येतो, वेला वेला ती संसार किदे, आणि आज खायर टेमेन खायर टेमेन सहज चलेगो. कारण आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना करतानी घणो काही छ एरी जाणीव छ, बाबा ए घणो काही छ एरी जाणीव छ,
बाबा तारे उणीव छ.
माणुसकीरो उतो वेतो तो परीसा। विकासेरो नावे तो तो ध्यासा।
अरे भाई वा।
एरी हमेन जाणीव छ, बाबा
तारे उणीव छ।
घणो काही छ एरी जाणीव छ,
बाबा तारे उणीव छ.
विकासाचा ध्यास होता, माणुसकीचा तो परीस होता, विकासाचा ध्यास होता, माणुसकीचा तो परीस होता, पण देवासमोर आपला विलाज नव्हता, देवासमोर विलाज नव्हता, देवेसमोर विलाज चालेनी. करताणी केच हाई नीती छ. हा, कारण मृत्यू केनी छोडो कोनी. हा, निश्चित जाणो छ करताणी महाराज, कारण रातेती भजने आमेले छ. धरमसिंग गणेश पवार, हम हमार बापूरो भियार मोठो बेटा, इदु समती एकशे एक रुपया. धन्यवाद, धन्यवाद. सेवा भायार आशीर्वाद. म काई देवाळो छु. एक भजन बोलतानी कार्यक्रम समाप्त करा, कारण बाकीर भजन्या रातेती टीम लेन बेठे छ. म्हणून करतानी का एक भजन का सावधान जा. येर माईती काई शिकेच, येर माईती एकच शिकेच, प्रेमेती रा महाराज. हा. कारण चाहत भी अपनों से मिलती, राहत भी अपनों से मिलती, अपनों से कभी मत रूठना यारो, क्योंकि मुस्कुराहट भी अपनों से मिलती. हाई जिंदगी जीवनेम कमाई छ. आपण वत जायर नंतर खूप विचार कराचा, काही खरो छ रे, मनक्यार काही खरो चलेगो भडा. आणि होटो आयर नंतर पुन्हा आपण छजो कोणी लारे मागचे पाडे पंचावन्न सुरू सुरू बापू करतानी सावधान जाव. एक भजन बोल दूचू. सावधान सावधान डर काळेरो सावधान, सावधान सावधान डर सावधान सावधान डर, सावधान सावधान डर, काळेरो सावधान. केरो डरच सेम मोठो करताना येरे सारू. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा.
वा.
कोण नाही दक्ष करिता संसार, संसार करेम सावधानचा पण परमार्थ करेम सावधान छे.
हा बनी. छेनी.
करतानी केच सावधान गडबडेर चालचे टपाचे. सावधान सावधान डर, सावधान सावधान डर. ए दस वर्षेर बालपण, वीस वर्षे वेगो जवान, अंगी तारे आयो अभिमान, घडे साधन डर. सावधान सावधान डर. दहा वर्षे बालपण, वीस वर्षामध्ये तारुण्य, मग अंगी चढे अभिमान, मग घडे ना साधन. साधन घडे नि महाराज. विनोदेरी वात छेचा काही काही डोगू डोकरा मंदिर बांध नाखेचा आणि मग शेंडी थंडोगार जणको सोमला ब्या. हा, मंदिर काही थंडो लागरो छ रे, मंदिर काही थंडो लागरो छ. आप काही काही छिचापर भारी खोड कर, छिचापर केला गो डोकरा मंदिर अंगाडी थंडो छ. केला थंडो कोणी आप घणो थंडो, आप थंडो लागरो छ कारण अंगाडी तारेमाई गरमी येते, अंगाडी तारे गरमी ती जण मंदिर थंडो कोण लागो महाराज. ही चले जावच का कारण केच कतरा को दनरीस पावरे म दुनिया दाशर भजनच हाई रेवाळो कोणी आपण बी बुडे वेळाचा अंगम गलितम पलितम न करतानी सावधान अंगी अभिमान पद भजन घडीनी भजन.
गडे आणि
ए तीस वरसेरा वेगी भरती, कन्या पुत्र वेगी संतती, स्वरूपेर पडी भ्रांती, घडेनी साधन डर.
भाई
सावधान सावधान डर. चाळीस वर्ष तो नावेना डोळार तार नंजर जान गळबेरो पच दिसायनी तो ना डोकरावे गोचन डर.
बोल भाई बोल.
सावधान साव ए पन्नास वेसर वेगी भरती, ए हाले लागतार दातेर पंक्ती, काळे भूर लटावे घेतस धोळ धोती, डोकरा के रे तो डर.
बोल भाई बोल.
सावधान सावधान डर. साठीर बुधी वेगी नाठी, वसवस लाग तारे पाठी, हातेम तारे अवघी लाठी, बाल बजा हात तो डर.
बोल बोल बोल.
सावधान सत्तरीची विवंचना बैसल्याना उठवेना उठल्याना चालवेना दिवसे दिवस दिनवाना हाई अवस्था तमार हमार वेजा तमार हमार
वेजा.
ए चार वीस भळताळी वेगे आसी जीवडा तारो वचकासा विसी पाळी बिना मासळी तडप जसी शिवदास गावा भजन कर सावधान सावधान कर.
बोल भाई बोल.
चार वीस भळताणी वेगे अशी जीवडा तारो वचकासा विशी पाळी बिना मासळी तळप जशी असा आंघेर भविष्यवाणी केदिनी साधू संत करताणी आपुली आपण करा सोडवण संसार बंधन तोडा वेगी प्रभुरो चिंतन करणो यडी बापेर सेवा करणो व्यसनेती बाजून रेणो बालबच्चान शिक्षण संस्कार देणो.
तोडा
हा आणि पवित्र परमात्माने एकच विनंती कर्या की महाराज ही बा आत्मा आहे छ वो आत्मारो जो प्रवास सांगेरो सुखे रव पवित्र परमात्मा चरणी विनंती करताना श्रद्धांजली पर यदि शब्द मारम आता समाप्त करू छु. सेवालाल महाराज रामराव बापू ईश्वर सिंग महाराज इंदूर चरणी सेवा समर्पण करन आता थांबा. जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय गोर.